नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पेन्शन योजनेत झाला पुन्हा मोठा बदल. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अगदीच महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजना संदर्भात. खरे तर दोन हजार चार नंतर केंद्रीय शासकीय सेवेत येणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली. दोन हजार चार मध्ये जुनी पेन्शन योजना रद्द करून त्या जागी नवीन पेन्शन योजना सुरू झाली. या नव्या पेन्शन योजनेचा म्हणजेच एन पी एस योजनेचा मात्र कर्मचाऱ्यांकडून कडाडून विरोध करण्यात आला. अनेक वर्ष कर्मचाऱ्यांनी नव्या पेन्शन योजनेचा विरोध केला. यासाठी कर्मचाऱ्यांकडून आणि कर्मचारी संघटनांकडून मोठ्या प्रमाणात आंदोलनाच्या माध्यमातून एक मोठा लढा उभा करण्यात आला. बघा तर मंडळी, हेच कारण आहे की जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना यांचा संगम साधून केंद्रातील सरकारने एक नवीन योजना सुरू केली आहे, ज्याला युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच एकीकृत पेन्शन योजना सुरू करण्यात आली. दरम्यान याच एकीकृत पेन्शन योजनेच्या बाबत म्हणजेच यू पी एस योजनेच्या बाबत आता केंद्रातील सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा तर मंडळी, यू पी एस बाबतचा नवीन निर्णय काय आहे आपण सविस्तर बघूया. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रातील सरकारने यू पी एस योजनेत सहभागी होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजनेच्या प्रमाणे कर लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे यू पी एस योजनेला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन मिळणार आहे. या संदर्भात केंद्राच्या वित्त मंत्रालयाकडून शुक्रवारी एक निवेदन जारी करण्यात आले. या निवेदनात यू पी एस योजनेत सहभागी होणाऱ्या कर्मचाऱ्यांना कर लाभ देण्याबाबत मोठे भाष्य करण्यात आले आहे. निवेदनात म्हटल्याप्रमाणे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्ती सुरक्षा अधिक मजबूत करण्याच्या अनुषंगाने यू पी एसमध्ये सहभागी होणाऱ्या कर्मचाऱ्यांना कर लाभ दिला जाणार आहे. या निवेदनात असे म्हटले गेले आहे की एकीकृत पेन्शन योजना हा एन पी एस प्रमाणेच एक मर्यादा असल्यामुळे यू पी एसलाही एन पी एसप्रमाणे सर्व कर लाभ देण्याचा निर्णय सरकारकडून नुकताच घेण्यात आला आहे. दरम्यान आता यू पी एसमध्ये ही नवीन तरतूद समाविष्ट करण्यात आली असल्याने या दोन्ही योजनांच्या संरचनेत समानता निश्चित होणार असा विश्वास सरकारकडून व्यक्त करण्यात आला आहे. केंद्रातील सरकारच्या या नव्या निर्णयामुळे यू पी एसची निवड करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पुरेसा कर लाभ मिळणार आहे. बघा तर मंडळी, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाला यू पी एसचा पर्याय, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये केंद्रातील सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना यू पी एस सीचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. जानेवारी महिन्यात या संदर्भातील अधिसूचना जारी झाली आणि या अधिसूचनेनुसार एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून केंद्रीय शासकीय सेवेत रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजनेप्रमाणेच एकीकृत पेन्शन योजना पर्याय उपलब्ध करून देण्यात आला. या सरकारी अधिसूचनेमुळे एम पी एस एस सीच्या कर्मचाऱ्यांना यू पी एस सीचा एक वेगळा पर्याय मिळाला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या या एकीकृत पेन्शन योजनेच्या माध्यमातून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पन्नास टक्के पेन्शन मिळणार आहे. मात्र यासाठी काही अटी आणि शर्तीसुद्धा आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.